वडगावमधील लोकनेते बळवंतराव यादव हॉस्पिटल सुसज्ज स्वरूपात उभे करण्याच्या हालचालींना वेग आलाय. जिल्हाधिकारी अमोल येडगे यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या बैठकीत प्रशस्त जागेचा प्रस्ताव तातडीनं सादर करण्याच्या सूचना देण्यात आल्या असून खासदार धैर्यशील माने, आमदार अशोकराव माने यांनीही हॉस्पिटल आणि राज्य कामगार विमा दवाखान्याच्या तातडीच्या उभारणीसाठी प्रशासनाला मार्गदर्शन केले. वडगावमधील लोकनेते बळवंतराव यादव हॉस्पिटल 100 खाटांच्या सुसज्ज स्वरूपात नव्यानं उभारण्याच्या हालचालींना वेग आलाय. यासाठी प्रशस्त जागेचा प्रस्ताव तातडीनं सादर करण्याच्या सूचना जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी दिल्या असून हॉस्पिटल उभारण्यासाठी आवश्यक निधी मिळावा यासाठी पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांच्याशी चर्चा करण्यात येणार असल्याचं त्यांनी स्पष्ट केलंय. जिल्हाधिकारी कार्यालयातील शाहूजी सभागृहात खासदार धैर्यशील माने आणि आमदार अशोकराव माने यांच्या प्रमुख उपस्थितीत झालेल्या बैठकीत या निर्णयांची घोषणा करण्यात आली. यावेळी जिल्हा परिषदेचे CEO Kartikeyan S, निवासी उपजिल्हाधिकारी संजय तेली, इचलकरंजी महापालिकेचे उपायुक्त नंदू परळकर यांच्यासह विविध संबंधित अधिकारी उपस्थित होते. लोकनेते बळवंतराव यादव हॉस्पिटल उपजिल्हा रुग्णालयाच्या स्वरूपात उभं राहावं यासाठी सुसज्ज आणि प्रशस्त जागा आवश्यक आहे. त्याचप्रमाणे त्यांनी राज्य कामगार विमा दवाखान्याचं नूतनीकरण तातडीनं सुरू करण्याचे आदेश खासदार धैर्यशील माने यांनी दिलेत. इचलकरंजी महापालिकेनं यासाठी तत्काळ कार्यवाही करावी अशी अपेक्षाही त्यांनी यावेळी व्यक्त केली आहे. या हॉस्पिटलच्या उभारणीसाठी प्रशासनाकडून पूर्ण सहकार्य दिलं जाईल. कामगार विमा दवाखान्याचं नूतनीकरण लवकर सुरू करा. गरज भासल्यास टीबी क्लिनिकच्या इमारतीचा पर्यायी वापर करण्याची तयारी ठेवा. तसंच हॉस्पिटलमध्ये रुग्णांशी गैरवर्तन करणाऱ्यांवर कठोर कारवाई करा, असे आदेश जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी दिलेत.